एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा आहे, पंधरा.
तसे पंधरा बेड आहेत.
सद्यस्थितीमध्ये नवीन कोरोनाचा व्हेरियंट आपल्या देशात काही ठिकाणी सापडलेला आहे. त्यानुसार राज्य शासनाने ज्या आम्हाला सूचना दिलेल्या आहेत त्यानुसार आपण सद्यस्थितीमध्ये आपण तीस बेड आपण तयार ठेवलेले आहेत आणि ते आपण वाढवून पन्नासपर्यंत करू शकतो. तसेच आपण ऑक्सिजन, औषधी, मास्क किंवा सगळे डिस्पोजेबल्स आणि तसेच टेस्टिंग या गोष्टीवर आपण आता भर देत आहोत. आपण आता टेस्टिंग थोडं वाढवण्यासाठी सांगितलेलं आहे. विशेषतः I L I आणि सावी ह्याचे जे पेशंट असतील तर त्यांची आपण टेस्टिंग करणार आहोत आणि वेळोवेळी शासनातर्फे जसे गाईडलाईन्स येतील त्याप्रमाणे आपण याचा गोष्टी वाढणार आहेत. फक्त लोकांना एवढंच आव्हान आहे की याच्याबद्दल आपण काळजी घ्यावी, याची काळजी करू नये.